आज कोकणातला rajansalvi हा ढाण्या वाघ पुन्हा त्याच्या गुहेमध्ये सामील झालेला आहे. मी rajansalvi आणि त्यांचं सर्व कुटुंब आणि त्यांच्याबरोबर आलेले सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने rajansalvi हे नगराध्यक्ष होते कोक रत्नागिरीचे, जिल्हा प्रमुख होते, उपनेते म्हणून त्यांनी काम केलं. अशी अनेक पदं भूषवली. आमदार किती वेळा होते तुम्ही? तीन वेळा. आता पण आमदार झाले असते. एक किरण सारखा मला आणि उदय सामंत सांगत होते त्यांना बोलवा आणि तिकीट द्या. म्हणजे बघा, स्वतः किरणला आमदार होण्याची संधी असताना किरण सामंत स्वतः rajansalवींना तिकीट देण्यासाठी आग्रह धरत होते. पण ठीक आहे, काही गोष्टी योगायोग लागतो आणि आज तो योग आलाय. खरं म्हणजे shivsena आपली जी कार्यकर्त्यांची आहे, ह्या बाळासाहेबांच्या विचारांची shivsena आहे आणि खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारांची shivsena आपण पुढे नेतोय. धर्मवीर आनंद दिघे साहेबांची shivsena पुढे नेतोय. इथं मालक आणि नोकर कोणी नाही, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. कार्यक मी जरी असलो तरी सुद्धा मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतो आहे. मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय. म्हणून या का या पक्षामध्ये जो काम करेल तो पुढे जाईल.